नवरात्रीत सहावा दिवस रविवारी आला, हा खूप स्पेशल दिवस आहे मित्रांनो. तर चला सुरुवात करू, याचं महत्त्व काय. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आज नवरात्रीचा सहावा दिवस आहे आणि तो रविवारी येत आहे. हा एक विशेष योग आहे, कारण सहावा दिवस म्हणजे मा कात्यायनी देवीची पूजा केली जाते आणि रविवार म्हणजे सूर्यदेवाचा दिवस आहे. चला जाणून घेऊया या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टींचा कसा जादुई संगम होतो आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो. रविवारच्या ज्योतिषशास्त्रीय महत्त्व पाहिले तर रविवार हा सूर्यदेवाचा दिवस असून तो नेतृत्व, शक्ती आणि आत्मविश्वास वाढवण्याचा दिवस मानला जातो. सूर्य म्हणजे आपल्या मनाचा राजा आणि तो आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि ऊर्जेचा स्रोत आहे. जेव्हा नवरात्रीचा सहावा दिवस रविवारी येतो तेव्हा देवी कात्यायनीची शक्ती आणि सूर्याची ऊर्जा एकत्र येते, ज्यामुळे पूजा व तपश्चर्येला विशेष सामर्थ्य प्राप्त होते. यामुळे मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास व नेतृत्व गुण विकसित होतो. मित्रांनो, देवी कात्यायनी आणि रविवार संयोगाचे फायदे पाहिले तर मा कात्यायनी देवी महिषासुरमर्दिनी व संकट निवारक मानली जाते. तिची पूजा सहाव्या दिवशी केली जाते. रविवारच्या दिवशी देवीच्या आणि सूर्याच्या एकत्रित शक्तीमुळे मानसिक स्पष्टता आणि मानसिक शांतता वाढते. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी होतात. करिअरमध्ये यश आणि समृद्धी येते. जीवनातील नेतृत्वाचे गुण वाढतातही. विवाह आणि कुटुंबातील बंध मजबूत होतातही. पूजा जीवनातील नकारात्मकतेला दूर करून सकारात्मकता, ऊर्जा व शांती देते. मानसिक आणि आध्यात्मिक फायदे पाहिले तर मा कात्यायनीची पूजा केल्याने आपल्या मनावर होणारा सकारात्मक परिणाम मोठा असतो. रविवारच्या दिवशी पूजा केल्यावर आपली चिंता कमी होते, निर्णय क्षमता विकसित होते, आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढते, मानसिक स्थिरता येते, नकारात्मक विचारापासून मुक्तता होते. हे फायदे सूर्यदेव आणि मा कात्यायनी यांच्या संयुक्त आशीर्वादामुळे संभवतात. मी तुम्हाला काही पूजा टिप्स सांगतो मित्रांनो. आजच्या दिवशी खालील गोष्टी करा. सकाळी सूर्यदेवाच्या वेळी देवीच्या चरणी पाणी अर्पण करायला विसरू नका. फुले नैवेद्य अर्पण करा. महामंत्र म्हणा, ओम देवी कात्यायनी नमः एकशे आठ वेळा गायन करा. पूजा करताना पिवळा किंवा लाल रंगाचे वस्त्र प्रदान करा. आपल्या मनातील इच्छा प्रकट करा आणि भक्तीने देवतेचे आभार माना. या प्रॅक्टिकल टिप्सने तुमचा पूजा फलदायी होईल आणि मानसिक शांती देखील तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, नवरात्रीचा सहावा दिवस आणि रविवार यांचा खूप योग चांगला मिळून आला आहे. या दिवशी पूर्ण वापर करा, मंत्र जपू करा, पूजा करून देवीचे आशीर्वाद घेऊन जीवनात यश, समृद्धी आणा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या अनुभवाची कमेंट्समध्ये नक्की देखील शेअर करा आणि कमेंटमध्ये मंत्र लिहा, ओम कात्यायनी देवी हा मंत्र लिहा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.